तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भूताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. रात्रीची वेळ होती. बाहेर मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती. पावसाचा जोर पाहता तो काही आता रात्रभर कमी होणारा नव्हता. अशात मोहित त्या दिवशी घरी एकटाच होता. त्याचे आई वडील नातेवाईकांकडे गेले होते. मोहित त्यावेळी साधारण सोळा सतरा वर्षांचा होता. तो त्याच्या आई वडिलांसोबत एका इमारतीत पहिल्या मजल्यावर राहत होता. आई वडील घरी नसल्याने आणि बाहेर मुसळधार पाऊस पडत असल्याने त्याने त्या रात्री बाहेरूनच काहीतरी खायला मागवायचे ठरवले. तसे त्याने मोबाईलवरून जेवण ऑर्डर केले. पार्सल घरी येईपर्यंत मोहित टीव्ही समोर जाऊन बसला. रात्रीचे दहा वाजले होते. त्याने घरातील सर्वच दिवे बंद केले होते. टीव्हीचा तेवढाच प्रकाश घरात होता. त्या टीव्हीवर एक हॉरर सिनेमा चालू होता. एखादा हॉरर सिनेमा बघण्याची हीच योग्य वेळ होती. बाहेर कोसळणारा मुसळधार पाऊस, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह खिडकीतून आत अंगावर पडणारे पावसाचे गार थेंब. रात्रीची वेळ, घरात कोणीही नाही. अशात घरात अंधार करून टीव्हीवर हॉरर सिनेमा पाहणे म्हणजे एक थरारक अनुभव. मोहित हाच अनुभव अनुभवत होता. त्याच्या पोटात आग पडली होती. या सगळ्यासोबत त्याला गरमागरम पिझ्झा किंवा बर्गरची कमी भासत होती. तेवढ्यात दारावर जोराची ठकठक ऐकू आली. पार्सलवाला इतक्या लवकर आला सुद्धा, पण बेल का नाही वाजवली त्याने? मोहित मनाशीच म्हणाला आणि त्याने टीव्ही म्यूटवर टाकला व तो दाराकडे वळला. त्याने आधी तर दारावरच्या पीप होलमधून बाहेर पाहिले. त्याला बाहेर तर कोणीच दिसले नाही. कदाचित पावसातून भिजून आल्यामुळे पार्सलवाला दाराच्या एका बाजूला उभा असेल या विचाराने मोहितने घराचं दार उघडलं. पण बाहेर पाहतो तर बाहेर कोणीच नव्हतं. काही सेकंद इथे तिथे पाहून शेवटी मोहित पुन्हा त्याच्या घरात शिरला आणि टीव्ही पुढे जाऊन बसला. साधारण पाच एक मिनिटांनी पुन्हा त्याचं दार वाजलं. यावेळी नक्कीच डिलिव्हरीवाला आला असणार. पण मोहितने दार उघडण्याआधी पुन्हा एकदा पीपहोलमधून बाहेर पाहिले, पण याही वेळी त्याला बाहेर कोणीच दिसले नाही. कोणीतरी मुद्दामून हे करत असावं म्हणून यावेळी मोहितने दार उघडलेच नाही. त्याऐवजी तो दारातच उभा राहिला. यावेळी दार वाजवले की कसलाही विचार न करता लगेचच दार उघडायचं असं त्याने मनाशीच ठरवलं. तोच दाराची बेल वाजली.
तसा मोहित दचकलाच. त्यांनी स्वतःला सावरलं आणि धाडकन त्याचं दार उघडलं. बाहेर डिलिव्हरी बॉय उभा होता. असं अचानक दार उघडलं गेल्यामुळे तोही क्षणभर दचकला. आपने पहले दरवाजा ठकठकाया था ना? मैंने? नहीं तो सर, मैं तो अभी अभी आया हूं. तो आपने किसी को यहां से अभी जाते हुए देखा? यहां से? नहीं सर. अरे अभी क्या बताऊं आपको, कब से कोई मेरे दरवाजे पे ठकठका रहा है. मैं देखने बाहर आता हूं तो बाहर कोई भी नहीं होता. सर, बाहर रास्ते पे जो औरत खड़ी है वो तो नहीं ना ये कर रही? रास्ते पे? पण दरवाजा तर आत्ताच वाजला होता. इतक्या लवकर ती रस्त्यावर कशी जाईल? मोहित स्वतःशीच पुटपुटला आणि पार्सल घेऊन घरात शिरला. मोहित खरं तर या प्रकारामुळे क्षणभर गोंधळून गेला होता. तो पार्सल घेऊन टीव्ही समोर बसला. रात्रीचे साडेदहा झाले होते. बाहेर पावसाचा जोर अजूनही तसाच कायम होता. मोहित पुन्हा एकदा टीव्हीवर चाललेल्या हॉरर सिनेमामध्ये गुंतून गेला आणि पुन्हा एकदा त्याच्या घराचं दार वाजलं. मोहित त्या आवाजाने पुन्हा एकदा दचकला. त्याने धावत जाऊन सरळ झटकन घराचं दार उघडलं. त्याच्या दाराबाहेर तर कोणीही नव्हतं. मोहितने वाकून बाहेरच्या पॅसेजमध्ये पाहिलं आणि त्याच्या छातीत धडकीच भरली. त्या मजल्यावरील मोकळ्या पॅसेजमध्ये एक बाई उभी होती. तिचा अवतार तर कोणालाही धडकी भरवणाराच होता. पावसात कुठेतरी चिखलात पडून तिच्या संपूर्ण शरीराला चिखल लागला होता. पावसात भिजूनही त्यातील बराचसा चिखल तिच्या अंगावर तसाच होता. पायात चप्पल नसल्याने पॅसेजमध्ये सर्वत्र तिच्या पावलांचे डाग पडलेले होते. चिखलाने माखलेल्या आणि पावसात भिजलेल्या केसांनी जाडजूड जटांचा वेगळाच आकार घेतला होता. त्या केसांमागे तिचा चेहरा पूर्ण झाकून गेला होता. पाण्यात बराच काळ राहिल्याने तिच्या शरीराची सर्व त्वचा सुरकुतलेली आणि पांढरी पडली होती. मोहितने पाहिले, ती दोन घरांपलीकडच्या फ्लॅटचं दार ठोकत होती. ही कोणी वेडी तर नाही ना? मोहित स्वतःशीच पुटपुटला. तोच त्या बाईने झटकन मोहितकडे पाहिले. मोहित घाबरला आणि सरळ तो त्याच्या घरात शिरला. त्याने त्याच्या घराला आतून कडी लावून घेतली. त्याचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. तो एक पाऊल पुढे झाला. तोच त्याच्या पायाला काहीतरी ओलसर लागलं. मोहितने लाईट चालू केली. त्याच्या शरीरातून भीतीची एक लहरच निघाली. त्याच्या संपूर्ण घरात पावलांचे चिखलाने भरलेले ठसे उमटले होते. त्यातील काही तर आश्चर्यकारकरित्या सुकलेले होते. याचा अर्थ जेव्हा जेव्हा मोहित दाराचा आवाज झाल्यावर त्याच्या घराचं दार उघडत होता, तेव्हा तेव्हा ती बाई मोहितच्या घरात शिरून सगळीकडे फिरत होती.
मोहितचं तर डोकं चालेनासं झालं. जर ती बाई त्याच्या घरात शिरत होती तर मग ती घरात शिरताना मोहितला दिसत का नव्हती? यामागे एकच कारण असू शकत होतं. ती बाई कोणी सामान्य नव्हती, ते एक भूत होतं. आणि त्याहूनही भयानक बाब म्हणजे त्या घरात आलेले चिखलाच्या पावलांचे ताजे ठसे हे मोहितच्या बेडरूममध्ये गेले होते. याचा अर्थ ती आत्ता मोहितच्या घरातच होती. मोहितने हिंमत केली. देवाचं नाव घेत तो हळूहळू त्या पावलांच्या ठशांचा पाठलाग करत बेडरूमच्या दारापाशी आला. त्याने वळून आत वाकून पाहिले तर ती बाई त्याच्या बेडरूममध्ये फिरत होती. मोहित घाबरला. तो ओरडत किंचाळत घराच्या बाहेर आला. तो शेजाऱ्या पाजाऱ्यांनाही त्यांच्या दाराची बेल करून त्याच्या स्वतःच्या घरी घेऊन आला. पण जेव्हा त्या सगळ्यांनी घरात आत पाहिले तेव्हा त्याच्या घरात लोकांना तसं काहीच दिसून आलं नाही. उलट त्यांच्याही घराचं दार मोहितच ठोकत असावा असा लोकांनी त्याच्यावरच संशय घेतला. मोहित सर्वांना ओरडून ओरडून सांगत होता, पण कोणीही त्यावर विश्वास ठेवला नाही. मोहित विचारात पडला. दारं तर सगळ्यांचीच वाजली होती, मग पावलांचे ठसे फक्त मोहितलाच का दिसले? कारण मोहित वगळता इतर लोकांनी दारं ठोकल्यावरही त्यांची दारं उघडलीच नव्हती. त्यांनी फक्त पीपहोलमधून पाहून बाहेर कोणीही नसल्याची खात्री केली होती. पण मोहितचे आई वडील घरी परत आल्यावर जेव्हा त्यांनी इमारतीचं पहिल्या मजल्यावरील पॅसेजमधील सीसीटीव्ही तपासलं तेव्हा सगळ्यांनाच यात मोहितचा हात नसल्याचं कळलं. त्या डिलिव्हरी बॉय वगळता पॅसेजमधून कोणीच गेलं नव्हतं. भूतांवर विश्वास न ठेवणारे सांगू लागले, मुळात तुमची दारं कोणी ठोकतच नव्हतं, तर त्यावेळी जोराचा वारा वाहत होता आणि त्यामुळे आपणच तुमच्या घरांची दारं हवेने वाजत होती. सर्वांनाच हे म्हणणं पटलं. पण ज्यांचा भूतांवर विश्वास होता ते इमारतीतील एक काका जे काही म्हणाले त्यामुळे सगळ्यांच्याच पायाखालची जमीनच सरकली. ते म्हणाले, गेल्या वर्षी पावसाळ्यात आपल्या इमारतीला लागूनच रस्त्यावर असलेल्या एका मॅनहोलमध्ये पडून एका बाईचा आणि तिच्या मुलाचा मृत्यू झाला होता. मला तर वाटतं तीच तर तिच्या मुलाला शोधत सगळ्या घरांची दारं वाजवत नव्हती ना? त्या काकांनी केलेल्या प्रश्नात आणि मोहितने पाहिलेल्या त्या बाईच्या अवतारात आणि तिच्या वागण्यात बरंच साम्य होतं. असं वाटत होतं ती बाई देखील तिथे कोणाला तरी शोधतच होती.
Bagulboowa. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.